अगस्त्य मोठा झाला ना मला खूप ओरडणार आहे, म्हणणार आहे मम्मा तू काय काय दाखवलं होतंस माझं व्हिडिओमध्ये, शी याक <laughs> शी याक. कारण पर्याय नाहीये. कारण हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आत्ता तुम्ही बघत असाल आपला बाळ आहे ना एका मस्त अशा चेअरवर बसलेला आहे. ही चेअर कशाची आहे ना हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत ज्यांची अशी छोटीशी लहान लहान मुलं आहेत, साधारण 3 वर्षाच्या आतली, त्यांना ही जी चेअर आहे ना खूप फायदेमंद होणार आहे. तर ही चेअर कसली आहे ना मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you, कारण आत्ताचे जेवढे काही व्हिडिओज आपले येत आहेत ना, थांबा हे बघ, हे घे खेळायला, आत्ताचे जेवढे काही व्हिडिओज आपले येत आहे ना त्याला तुमचं प्रचंड प्रेम मिळत आहे, त्याच्याबद्दल खूप खूप thank you. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल ना तर प्लीज रिक्वेस्ट करते की प्लीज सबस्क्राईब करा, नुसतं व्हिडिओ बघून सोडू नका, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर मला तुम्हाला अजून एक अपडेट द्यायचा होता. मागच्या वेळेला मी तुमच्याशी शेअर केलं होतं की मी केसांची ट्रीटमेंट घेत आहे, औषधं वगैरे चालू केलेली आहे ती मी डॉक्टरांकडून प्रॉपर केस गळतीसाठी, आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. जे पुढे जी छोटी छोटी केस उगवली होती ना ती आता ही अशी मोठी झालेली आहेत बघा माझी. अजून पण ती baby हेअर आहेत पण त्याची लेंथ बऱ्यापैकी मोठी झालेली आहे, आता एवढी आलेली आहे. पहिली सुरुवातीला खूपच थोडी होती, त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच माझ्या व्हिडिओजमध्ये ही केस माझी जरा अशी उभी दिसतात, पण काही हरकत नाही, कारण थोडे दिवस अजून म्हणजे जरा थोडी लेंथ येईपर्यंत जर अशी थोडी क्लिपमध्ये बसायला लागली ना की ती छान अशी बसतील परत पुन्हा पहिल्यासारखी. तुम्ही बघू शकता इथं खूप अशी विरळ वगैरे झाली होती सुरुवातीला, तर ती आता अशी छान नॉर्मलला आलेली आहे. तर माझी त्या औषधाने मला खूप खरंच खूप फरक पडला. जर पुण्यामध्ये तुम्ही असाल आणि तुम्हाला पण असं जर केसांचा प्रॉब्लेम होत असेल तर मी त्या डॉक्टरांचा ॲड्रेस वगैरे नक्की देईल पुढच्या काही व्हिडिओजमध्ये. जर तुम्हाला लागत असेल तर प्लीज मला कमेंट करा. तर चला आता आमच्या बाळाची ही चेअर बघूयात. अगस्त्य हाय का सगळ्यांना आंटींना हाय. तर इथे तुम्ही बघू शकता ही चेअर आहे baby potty chair. Agastya मोठा झाला ना मला खूप ओरडणार आहे, म्हणणार आहे मम्मा तू काय काय दाखवलं होतंस माझं व्हिडिओमध्ये, शी याक <laughs> कारण पर्याय नाहीये, कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी तुमच्यापैकी ज्या असतील त्यांच्याशी लहान लहान छोटी मुलं असतील, त्याच्यामुळे baby प्रोडक्ट्स किंवा मी काय पण नवीन आणलं तर ते तुमच्याशी शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला पण उपयोगाला येईल.
माझ्या टायमाला होतं हे.
नीट पकड, नीट पकड. हा, तर सानवीच्या वेळेला नव्हतं आणि आपल्या वेळेला, सानवीच्या वेळेला होतं. थांब थांब बाबू थांब, बाळ त्याला घे जरा एक मिनिट, त्याला त्याच्यात बसव. तर आपल्या वेळेला होतं, आपल्या वेळेला तर काय माहीत नाही एवढं, पण सानवीच्या वेळेला देखील मी काय वापरलं नाही. आपलं पेपर जिंदाबाद, पेपरवर चालायचं सगळ्या गोष्टी. थांब बाबू थांब थांब. हे बघा, तर ही अशी आहे ही चेअर, आणि ज्याच्यामध्ये आहे ना इतर वेळेला हे असं आपण बंद करून ठेवू शकतो आणि ॲज अ चेअर म्हणून बाळ यूज करू शकतं. आणि ह्याला असं मस्त असं baby फेस आहे याला इथं पुढे. तर मी आत्ता आली असं पण तोंड केलेलं आहे जे त्याला दिसावं आणि छान त्याला एन्जॉय म्हणजे नाही का असं एंटरटेन व्हावं. आपण त्या साईडला पण ह्याचं फेस करू शकतो. आणि हे जे सपाट आहे ना हे निघतं असं.
खालून निघतं मम्मा.
तर हे अशा प्रकारे आहे ना, मी तुम्हाला हे फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते, कारण हे मला शूट नाही करता येत व्यवस्थित. एक मिनिट. तर इथं बघू शकता तुम्ही, आता हा सपाट भाग आहे, हा आपण असं काढू शकतो आणि याच्यावर मग ॲज अ चेअर म्हणून हे वापरू शकतात. खाली काही नाही आहे याला चाकं वगैरे, आणि असं छान चेअर म्हणून वापरू शकतो. आणि याच्याऐवजी मग जेव्हा आपल्याला पॉटी सिटिंग करायचं असेल त्यावेळेला जस्ट हे भांडं टाकून त्याच्यावर आपण असा कवर यूज करू शकतो. हे असा कवर यूज करू शकतो. आणि त्याच्यानंतर मग इथून आहे हात असं घालायला, इथं आपण असं वरती आपण हे करू शकतो, किंवा इथून पण आपल्याला असं भांडं डायरेक्टली वरती हे करता येतं. तर हे खूप युजफुल आहे आणि याची किंमत वगैरे मी मेन्शन करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि link पण मी टाकेल याची. बसायला म्हणजे खरंच खूप कम्फर्टेबल आहे आणि आपल्याला म्हणजे मेसी होणार नाहीत गोष्टी, कारण पेपरचं तुम्हाला माहिती आहे की पेपर यूज करून किती किती मेसी होतात लहान मुलांना पॉटीला आपण बसवलं तर. तर त्याच्यामुळे हे असं छान असं एक baby प्रोडक्ट मी ऑर्डर केलेलं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, ज्याच्यामध्ये मी ह्याची link, प्राईज आणि सगळे डिटेल्स देणार आहे. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात झालेली आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता इलेक्शनचा फीवर चालू आहे, पुण्यामध्ये इलेक्शन झालेलं आहे, पण अनफॉर्च्युनेटली मला इलेक्शनला काही जाता आलं नाही, काही टेक्निकल इश्यूज झाले आणि त्याचबरोबर अगस्त्य देखील या वेळेला म्हणजे मी त्याला एकटं सोडून जाऊ नव्हते शकत. मुलांनो हाय करा.
हाय कर, हाय कर.
आणि ना सानवी खरंच मला इतकी मदत करत आहे ना अगस्त्यला सांभाळायला, खरंच thank you Saanvi. <laughs> खूप मदत करते एक ॲज अ ते नीट हे कर.
आणि मम्मा, रोज रात्री आजोबा पण झोपायला येतात ना?
हां, ॲज अ बिग सिस्टर ती तिची रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण करत आहे, तर त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं.
मम्मा, रात्री आजोबा पण झोपायला येतात ना?
तर चला व्हिडिओ, हां, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर मैत्रिणींनो, नुकतीच एक बातमी प्रसिद्ध झालेली तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल, न्यूज चॅनलला देखील बरेच दिवस दाखवत होते की नेस्लेचं सेरेलॅक जे आपण विकत आणतो ना, त्याच्यामध्ये अतिरिक्त मात्रेमध्ये साखर सापडलेली आहे आपल्या भारतातल्या प्रोडक्टमध्ये. फक्त बाहेर आउट स्टेशन ऑफ इंडिया आहेत ना, तिथे जे प्रोडक्ट आहेत नेस्लेचे, तिथे त्या सेरेलॅकमध्ये एवढी साखर त्यांनी टाकलेली नाही आहे, पण इंडियामध्ये आपल्या भारतातल्या ज्या सेरेलॅकमध्ये भरपूर साखर सापडलेली आहे. तर मग असा प्रश्न पडतो ना की आपण हे विकतचं बाळांना baby फूड आणावं की नाही आणावं, असं कधी कधी माणसाला टेन्शन येतं. मी देखील सेरेलॅक चारत होते बाळाला, पण जेव्हा मला ही बातमी समजली मी ताबडतोब बंद केली. आणि हेच जर आता तुमची बाळं लहान असतील, म्हणजे 6 महिन्याच्या वरची जर बाळं असतील ना, तर विकत आणण्यापेक्षा ना आपण घरच्या घरीच आज सेरेलॅक कसं करता येईल ना ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये व्लॉग वगैरे काही नाही, तर हे माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ज्यांची मुलं लहान आहेत ना त्यांच्यासाठी मी आज स्पेशल घरच्या घरी सेरेलॅक कसं बनवू शकता मी ते तुम्हाला सांगणार आहे. ओट मिक्स आणि मल्टीग्रेन असे दोन प्रकारचे सेरेलॅक आता आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पहिला आपण बघूयात मिश्र कडधान्य, ते आपण कसं बनवायचं ते मी सांगते तुम्हाला. ही वाटीचं प्रमाण तुम्ही बघू शकता. ह्या वाटीने फुल वाटी तांदूळ घ्यायचे आहे, मुगडाळ घ्यायची आहे आणि आता अर्धी वाटी, म्हणजे आता प्रमाण हळूहळू कमी करत जायचं पुढच्या सगळ्या ह्याचं. अर्धी वाटी गहू, अर्धी वाटी नाचणी घेतलेली आहे. आता त्याच्यापेक्षा पण थोडं निम्मं प्रमाण करायचं. पाव वाटी बाजरी घेतलेली आहे इथे, पाव वाटी हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे. हिरवं म्हणजे हिरवं सालासकट, ओके, मुगाची डाळ आहे पण ती हिरवी सालासकट आहे. त्याच्यानंतर हिरवे वाटाणे घेतलेले आहे, मटकी घेतलेली आहे, लाल मसूर डाळ घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे थोडीशी उडीद डाळ घेतलेली आहे, काळ्या सालासकट घेतलेली आहे. आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये इथं आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे, छोटे 2 चमचे ओवा घ्यायचा आहे आणि धनाजिरा पावडर घ्यायची आहे. आता हे एका वेगळ्या प्लेटमध्ये का घेतलं हे मी तुम्हाला नंतर सांगते. पहिला आता मोठ्या ताटात जेवढी काही कडधान्य आपण घेतली होती ना, ही सगळी मस्त अशी स्वच्छ 2 पाण्याने चोळून चोळून छान अशी धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर घरामध्येच फॅनखाली आहे ना अशी एका पहिलं खाली पेपर अंथरायचा, मग कापड अंथरायचं स्वच्छ असं आणि घरामध्येच फॅनखाली रात्रभर छान अशी वाळून द्यायची आहे. जर पावसाळ्याचे किंवा हिवाळ्याचे दिवस असेल ना तर तुम्ही एक रात्र एक दिवस असं पूर्ण फॅनखाली वाळवू शकता. आणि आपल्याला हे घरातच वाळवलेलं केव्हाही चांगलं, कारण जर आपण बाहेर वाळायला टाकलं हे तर त्याच्यावर धूळ माती वगैरे बाहेरची उडण्याची शक्यता आहे आणि आपल्याला हे बाळासाठी बनवायचे, त्याच्यामुळे शक्यतोवर म्हणजे जेवढी स्वच्छतेची काळजी घेता येईल ती सगळी काळजी घेऊन आपल्याला हे इथं वाळत घालायचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये ही जी मी दोन्ही दाखवलेले सेरेलॅक आहेत ना, ही सेरेलॅक तुम्ही 8 महिन्यांपासून पुढे, म्हणजे तुमचं बाळ जर 8 महिन्याचं झालं, 8 महिन्यापासून पुढे तुम्ही ही सेरेलॅक आरामात मुलांना चारू शकता. कारण सुरुवातीला आपण बाळांना 6 महिन्याचं झाल्यानंतर सुरुवात करतो बाहेरचं अन्न द्यायला, तर सुरुवात तुम्ही फक्त ही भाताच्या पेजीने करायची आहे. प्रत्येक 15-15 दिवसाला तुम्ही नवीन असं मेनू त्यांना ट्राय करू शकता. तर पहिले सुरुवातीला भाताची पेज द्यायची, त्याच्यानंतर मुगाच्या डाळीचं पाणी द्यायचं. असं सुरुवातीला आहे ना अगदी म्हणजे हलक्या असं जे आहार आहे ना त्याने सुरुवात करायची आहे तुम्हाला. आणि एकदा का तुमच्या बाळाचं पोट सेटल झालं बाहेरचं अन्न पचवण्यासाठी, त्याच्यानंतर मग हे जे काही मी सेरेलॅक वगैरे दाखवत आहे तुम्हाला ते चालू करायचं आहे. तर इथे तुम्ही बघितलं तर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील घेतलेले आहे. आपल्याला जेवढं हेल्दी हेल्दी बनवता येईल ना तेवढं हे सेरेलॅक आपण हेल्दी बनवलेलं आहे इथे. आता हे मस्तपैकी माझे रात्रभर वाळलेले होते कडधान्य सगळी. मग आता मी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये भाजून घेतलेले आहे, कारण आपल्याला पाण्याचा अंश याच्यामध्ये कुठलंही नको आहे. आणि जेव्हा आपण कुठलंही कडधान्य डाळी भाजतो ना तेव्हा हे ऑटोमॅटिकली हलक्या होतात पचनासाठी बाळाला. दळायला देखील तुम्हाला मिक्सरमध्ये खूप मस्त म्हणजे हलकं पटकन होऊन जाईल. आता इथे तुम्ही बघू शकता साबुदाण्याचे दाणे देखील मी ह्याच्यामध्येच थोडेसे असे गरम केले होते आणि ओवा टाकला होता मी त्याच्यामध्ये आणि धनाजिरा पावडर टाकलेली आहे. आणि जे काही आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले होते ना ते देखील मी थोडेसे गरम करून घेतलेले आहे. प्रत्येक गोष्ट गरम करून घ्यायची जेणेकरून त्याच्यात पाण्याचा मॉइश्चर किंवा अंश काहीच राहता कामा नये. आणि छान असं मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं हे. आणि तुम्ही वाटल्यास तर बाहेरून तुमच्याकडे घरामध्ये जर चक्की असेल तर चक्कीवर पण करू शकता, परंतु बेटर आहे, सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये करणं. खूप छान बारीक होतं, काहीच हरकत नाही. आणि एक बारीक चाळणी घ्यायची आणि चाळणीने पुन्हा एकदा ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी अशी फाईन पेस्ट होते ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता अगदी पिठासारखी पावडर झालेली आहे. थोडंसं रवाळ राहिलं तरी काहीच हरकत नाही, कारण जेव्हा आपण हे बनवणार ना तेव्हा चांगलं शिजवून शिजवून घेणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये ओवा देखील टाकलेला आहे. त्याच्यामुळे पोटाला अगदी बाळाला आरामदायी हे छान असं मिश्र धान्य सेरेलॅक होतं. सगळ्या प्रकारच्या धान्याची जे पोषण तत्व आहे ते बाळाला छान असं घरच्या घरी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला मिळतं. चला तर मग आता बनवूयात आपण ओट्सचं सेरेलॅक. ओट्सचं सेरेलॅकचं साहित्य खूप थोडं आहे पण खूप म्हणजे खूप हेल्दी आहे. या सेरेलॅकमध्ये ओट्सचं प्रमाण आपल्याला थोडं जास्त घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2-3 चमचे मक्याचे दाणे घेतलेले आहे, 2-3 चमचे पोहे घेतलेले आहे, 2-3 चमचे नाचणी आणि त्याचसोबत मखाणा घेतलेला आहे एक अर्धी वाटी. आणि सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट जेवढे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. आणि मी थोडंसं आहे ना याच्यामध्ये मनुके टाकलेले आहे, जेणेकरून असं थोडंसं गोडसर फ्लेवर येईल आणि नॅचरल गोडवा जो आपल्या बाळाला सेरेलॅकमध्ये लागतो तो नॅचरल गोडवा आपल्या बाळाला सेरेलॅकमधून खाल्ल्यानंतर मस्त असं मिळणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा मी हे सगळ्या गोष्टी ना थोड्याशा गरम करून घेत आहे. आपल्याला अगदी काही लाल करायचं नाही, पण गरम करून घ्यायचं.
पण हो, मखाना जो आहे ना तो अगदी छान असं कुरकुरीत करून घ्यायचा, म्हणजे असं बोटाने दाबलं ना तर की ते असे मखाणे आपले असे फुटले पाहिजे. आणि इथे बघू शकता तुम्ही सुके आपले मक्याचे दाणे आहेत जे आपण पॉपकॉर्नसाठी यूज करतो ना, डीमार्टमध्ये मिळतात, ते दाणे इथे वापरलेले आहेत मी, नाचणी आणि त्याचप्रमाणे सगळे ड्रायफ्रूट्स. आता हे सगळं मी गरम करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा सेम प्रोसेस आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, चाळणीने छान असं चाळून घ्यायचं आहे की बस झालं तुमचं सेरेलॅक तयार घरी. म्हणजे घरच्या घरी इतकं पौष्टिक सेरेलॅक जर आपण बाळाला दिलं तर तुम्ही मला सांगा विकतच्या कुठल्याही सेरेलॅकची त्याला तुलना करू शकतो का आपण? नाही. विकतच्यापेक्षा घरचं केलेलं कधीही चांगलं आहे. पण फक्त अट एकच आहे की हे सेरेलॅक तुम्ही थोड्या प्रमाणात बनवा, कारण जरी हे सेरेलॅक 1 ते 1.5 महिना आरामात फ्रीजमध्ये टिकत असलं तरी मी असं सजेस्ट करेल की 3 आठवड्यांमध्ये ना कुठलीही बाळाला खायचे जे कुठले पदार्थ असतात ना आपण घरी केलेले, 3 आठवड्यामध्ये ते आपण संपवायचे आहे. त्याच्यामुळे करताना थोडंच करा. इथे तुम्ही बघू शकता अगदी मी ही छोटी बरणी आहे त्यातली अर्धीच बरणी मी इथं केलेली आहे तयार. आता हे तुम्हाला मी सेरेलॅक बनवायचं कसं ना ते देखील मी तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. बनवताना ना आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो, पण आत्ता इथे मी सध्या फक्त प्लेन सेरेलॅक कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे, पण ही जी पावडर आहे ना लगेच त्याच्यात टाकायची नाही, कारण मग गुठळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे थोडंसं थंड पाणी वेगळ्या वाटीत काढून घ्यायचं. 1 चमचा ही सेरेलॅकची जी पावडर आहे ना ती टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर छान अशा सगळ्या गाठी वगैरे गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि मग ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण वरनं टाकायच्या आहेत. त्याच्याने काय होतं, हे चांगलं शिजून येतं आणि मिक्स होऊन येतं. आता हे ना चांगलं एक 10 मिनटं दणदणीत उकळी आणायची आहे आणि चांगलं शिजवू द्यायचं आहे. घाई करायची नाही, कारण बाळाला आपले हे पचलं पाहिजे, त्याच्यामुळे चांगले हे असं उकळी आणायची. आणि इथे तुम्ही बघू शकता मी किंचित अगदी नावाला मीठ देखील याच्यामध्ये टाकलेलं आहे. मीठ हे बाळाच्या ब्रेनला म्हणजे मेंदूला आयोडीन प्रोव्हाइड करतं. त्याच्यामुळे जरी तुम्ही यूट्यूबवर बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं आहे की 1 वर्षाच्या आतल्या मुलाला मीठ द्यायचं नाही, साखर द्यायची नाही, तर असं अजिबात नाही आहे. बाळाला त्याची आपण जे काही खाणं त्याला देतो त्याची चव देखील तर थोडीफार लागली पाहिजे ना. आणि साखर आणि मीठ हे जर योग्य प्रमाणात आणि थोड्या प्रमाणात जर दिलं ना तर त्याचे फायदे शरीराला नक्की होणार आहे. त्याच्यातलं जे पोषण मूल्य आहे साखरेतलं, तुपातलं, मिठातलं, हे पोषण मूल्य बाळाला मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं अगदी नकळत ह्या गोष्टी टाकायच्या आहेत, कारण जर ही चव जर बाळाला लागली नाही तर बाळ हे खाणार नाही. त्याच्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मीठ आणि साखर तुम्ही टाकू शकता. आता त्या ओट्स सेरेलॅकमध्ये तुम्ही बघितलं आपण नॅचरल शुगर म्हणून आपण मस्तपैकी त्याच्यामध्ये मनुके ॲड केले होते, त्याच्यामुळे त्यात नाही टाकलं तरी चालेल. आणि आता इथे तुम्ही बघू शकता छान असं शिजलेलं आहे आणि कलर तुम्ही बघू शकता पूर्णतः बदललेला आहे आपल्या सेरेलॅकचा. आणि मस्त अशी वरून गाईच्या तुपाची धार मस्त त्याच्यामध्ये टाकलं की छान असं गरमागरम सेरेलॅक तयार आहे.
आता तुम्ही म्हणाल ह्या सेरेलॅकमध्ये वेगवेगळे पदार्थ आपण कसे बनवू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचं कसं बनवू शकतो सेरेलॅक, तर काही नाही, विकतच्या सेरेलॅकमध्ये देखील हेच असतं की ते काही सेरेलॅकमध्ये भाज्या ॲड करतात, भाज्यांची पावडर ॲड करतात, काही भाज्यांमध्ये, काही सेरेलॅकमध्ये फ्रूट्सची पावडर ॲड करतात. तेच आपण करायचं आहे घरी. आपण पावडर नाही तर चांगलं घरी फ्रेश भाज्या किंवा भाज्यांचं पाणी याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे फळांचे तुकडे आपण ॲड करू शकतो, ज्यूस ॲड करू शकतो. अशी वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी टाकून आपण त्याच्यामध्ये चव देखील बदलते आणि सेरेलॅकचं पोषण मूल्य देखील बदलतं. असे वेगवेगळे 2-3 प्रकारचे आपण ह्याच्यामध्ये फ्लेवर ॲड करू शकतो आणि हे ओट्सचं सेरेलॅक आणि मल्टीग्रेन सेरेलॅक आपण बाळाला देऊ शकतो. तर आता अजिबात बाहेरचे सेरेलॅक आणायच्या भानगडीत पडू नका. हे दोन प्रकारचे सेरेलॅक भरपूर झाले. 4 ते 5 महिने आपल्या बाळाला काही टेन्शन नाही. 8 महिन्यापासून पुढे, 7 महिन्यापासून पुढे दिले तरी चालेल. तुमच्या बाळाची जर पचनशक्ती जर चांगली असेल तर 7व्या महिन्यापासून जरी तुम्ही चालू केलं, हे एक 10-12 महिन्यापर्यंत जरी तुम्ही हे पावडर ही अशी सेरेलॅकची बनवून ठेवली आणि दिली बाळाला तरी खूप खूप उत्तम आहे. तर अशा प्रकारे नेहमीच प्रत्येक व्हिडिओमधून आपण उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी हाच प्रयत्न केलेला आहे. होप सो तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या छोट्या बाळांना ह्या आपल्या आजच्या दाखवलेल्या मल्टीग्रेन आणि ओट्स सेरेलॅकचा फायदा होईल अशी मी आशा करते. I hope so आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.